नमस्कार मंडळी, नाच ग घुमा या मराठी चित्रपटातून घराघरात जाऊन पोहोचलेली अभिनेत्री म्हणजेच मुक्ता बर्वे. या चित्रपटाला प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. या चित्रपटात मुक्ताने वर्किंग महिलेची भूमिका साकारली आहे. नुकताच म्हणजेच सतरा मे रोजी मुक्ताने पंचेचाळीसवा वाढदिवस साजरा केला होता. चाहत्यांनी तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला होता. मुक्ताने वयाची पंचेचाळीशी गाठली असली तरी ती अद्याप सिंगल आहे. तिने लग्न न करण्याचे कारण समोर आले आहे. याबद्दल तिनेच एका मुलाखतीत सांगितले होते. अभिनेत्री मुक्ता बर्वेचा जन्म पुण्याला झाला आहे. तिला बालपणापासून अभिनयाची आवड होती. तिचा आई-वडील आणि मोठा भाऊ असा परिवार आहे. मुक्ताची आई लेखिका असून त्यांनी लिहिलेल्या रुसू नका फुगू नका या नाटकात मुक्ताला काम दिले. या बालनाट्यातील भित्रा ससा आणि परी पाणी या दोन्ही भूमिका तिने केल्या. वयाच्या पंचेचाळीसव्या वर्षी मुक्ताने रत्नाकर मतकरी यांच्या घर तिघांचे घर तिघांचे हवे या नाटकात काम केले. त्यानंतर मुक्ताने कधीच मागे वळून पाहिले नाही. जोगवा या चित्रपटातून मुक्ताला खरी ओळख मिळाली. त्यानंतर एका लग्नाची दुसरी गोष्ट या मालिकेतील राधाच्या भूमिकेमुळे ती घराघरात जाऊन पोहोचली. स्वप्नील जोशी आणि मुक्ता बर्वेच्या मुंबई पुणे मुंबई चित्रपटातील तिच्या भूमिकेला प्रेक्षकांनी खूप प्रेम दिले. तिने साकारलेली सडेतोड प्रॅक्टिकल गौरी सगळ्यांनाच आवडली. यातील त्या दोघांची केमिस्ट्री चाहत्यांना खूपच भावली. या चित्रपटानंतर मुक्ताचे फॅन फॉलोइंग खूप वाढले. तिच्या खाजगी आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी सगळेच उत्सुक असतात. अनेकांना तिने अद्याप लग्न का केले नाही हे जाणून घ्यायचे आहे. एका मुलाखतीत मुक्ता बर्वे ने स्वतःच अद्याप अविवाहित का आहे यामागचे कारण सांगितले आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मुक्ता म्हणाली की, मी आता जेवढी सुखी आणि आनंदी आहे त्यापेक्षा माझा आनंद आणि सुख वाढणार असेल तरच मी लग्न करेल. तर मंडळी, तुम्हाला मुक्ता बर्वे ही अभिनेत्री आवडते का? नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.